सुखाची लागणी स्वतःला कळते का दुसऱ्याला कळते? आपल्याला सुख झालं, लागणी स्वतःला कळते का दुसऱ्याला? स्वतःला. दुःखाची लागणी स्वतःला कळते का दुसऱ्याला? आपल्या पायात काटा रुतला, अंतकरणापर्यंत त्याची जाणीव स्वतःला कळते का दुसऱ्याला? मग तसं आमच्या अंतरात्म्याचं भजन आम्हाला कळलं पाहिजे का दुसऱ्याला? आम्ही दुसऱ्याला पाहून घेण्यासाठी, दाखवण्यासाठी भजन करतो का स्वतःच्या उद्धारासाठी? पण होत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सगळ्यांच्या दारी तुळशी लावली आहे ना? तुळशी का लावावी बुवा? काही माहिती महाराज, आमच्या सासूबाईंनी लावली, आम्ही लावली, येणारी पिढी लावेल. हा नाही का? खरं जर म्हटलं तर न काही जाणता केलेलं कर्म हे तुम्हा आपल्याला अधोगतीकडे नेतं आणि जाणून केलेलं कर्म तुम्हा आपल्याला सद्गतीकडे नेतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे एवढं कशासाठी सांगावं लागतं? ऐन केन कोणत्याही का प्रकारे होईना तुम्हा आपल्याला सत्य रस्ता सापडावा. कुठला रस्ता? सत्याचा रस्ता सापडावा. इकडे तिकडे न फिरता आपण अचूक आपल्या ध्येयापर्यंत पोहोचावं. आता तुमच्याकडे पाहुणे रावळे येतील, ज्यांनी घर पाहिलेलं आहे त्यांचा फोन येणार नाही, पण नवीन सगळे असतील त्यांचा फोन आल्या वाचून राहणार. काय विचारतील ते? आम्ही ST स्टँडला उतरलो, इथून कसं यावं लागेल? आता आम्ही आलो, आम्हाला घर माहिती, पण आम्हाला आणणारा मात्र भक्कम होता. आणणाऱ्याने अचूक आणलं का दुसऱ्या दारावर नेलं? आटे जिल्या मग तटे जायच्या आणि मग तटे भजन भोजन तथन भजनात असं नाही ना, अचूक नेला. अचूक ज्याप्रमाणे सामान्य प्रवासात नेणारा जर अचूक असेल, तद्वत आध्यात्मिक प्रवासाकडे नेणारा जर का अचूक भेटला तर तुमच्यात आणि देवात थोडाही फरक राहणार नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
तुमच्याकडे ग्रहण लागतं का सूर्याला? ग्रहण लागतं ते तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहता का ते काही मध्ये लावून पाहता? हा, काहीतरी लावता ना, काळा चष्मा नाही का, किंवा ते वेल्डिंग मारण्याचा तो माणूस असा असं करतो, ते लावता ना. बिना पट्टीने ते पाहता येत नाही. बिना पट्टीने पाहिलं तर परिणाम काय होईल? डोळे जातील नाही का? मग डोळे जाऊ नयेत म्हणून काय करावं लागतं? हा पट्टी लावावी लागते नाही का? सामान्य दृष्टीला गोचर असलेली वस्तू तिला ग्रहण लागलं तर ग्रहण पाहण्यासाठी मीडिएटरशिप काचची करावी लागते. आता या देहात अज्ञानाचं किती मोठं ग्रहण लागलेलं आहे, किती मोठं. तुमच्यात देव आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नाही. मग हे अज्ञान आहे का ज्ञान आहे? अज्ञान. मग आता त्या अज्ञानाच्या ग्रहणाला बाद करून जर का ज्ञान सूर्य पाहायचा असेल तर काही पाहिजे का नको? बिना वस्तूने ते पाहता येणार नाही. ज्ञानाचं कवच तयार करून देणारा संत भेटला तर अज्ञानाचं ग्रहण जाईल आणि ज्ञान सूर्य पाहता येईल, यात संदेह नाही.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, बारकाईने विचार करायचा, सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे. एकाने किंवा दोन जणांनी विचार करू, सगळ्यांनी विचार करा मी कोण आहे, करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तींचा. निवृत्ती दादांचे परम शिष्य असलेले ज्ञानदेव महाराज म्हणतात मी कोण आहे, कुठून आलो आणि देह त्यागल्यानंतर कुठे जाणार आहे. आता बाबा आपल्यात होते, किती वर्ष होते, काय वय होतं बाबांचं? 77 वय होतं. आता 77 वर्ष आपल्यात होते, आता जाऊन किती दिवस झाले, कुठे गेले? लगेच वर हात जातो आमचा, वर गेले. वर काय? वर वर ढग आहेत, ढगाच्या वर आकाश आहे, आकाशाच्या वर पोकळी आहे आणि पोकळीच्या वर काय माहिती महाराज. पण गेले.
गेले कुठे, आले कुठून, होते कुठे, हे कोणालाही थांग पत्ता नाही. संत महात्मे म्हणतात, आलास कोठोनिया जाशील कवने रे ठाया, तू म्हणशील घरदार माझे ही लटकीच माया. हा सावध व्हा. साधू संत सावध झाले आणि त्यांनी तुम्हा आपल्याला सावध केलं. सावध झालो,
सावध झालो, सावध झालो, सावध झालो, झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो. हरिच्या आलो जागरणा, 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 हरिच्या आलो जागरणा.
हो, संत महात्मे सावध झाले आणि सावध झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, आम्ही हरी जागर करण्यासाठी इथपर्यंत आलो. सुरतवरनं आम्ही इथपर्यंत का आलो? हरी कीर्तन करण्यासाठी. टाळकरी मंडळी इथपर्यंत का आली? कीर्तन साथ करायला आली. तसं तुम्ही आपण का आलात? का आलात? काही नाही महाराज, आलो, राहू 2, 4, 5 वर्षे राहू आणि जाऊ निघून वरती. वरती जायची गरज आणि खाली राहायची सुद्धा गरज नाही. जिथून आलो तिथे जाण्याचा आपला निश्चय झाला पाहिजे. आता तुम्हाला अजून सोपं करून सांगतो. या 2-4 दिवसापासून पाऊस पडतोय तुमच्या दारी, पडतोय ना? कुठून आला पाऊस? आकाशातून. आकाशात कुठून आला? समुद्रातून. समुद्रात कुठून आला? सोपी गोष्ट आहे. संत महात्मे सांगतात, समुद्रात वडवानळ नावाचा अग्नी तयार झाला. त्या वडवानळ नावाच्या अग्नीने बाष्पीभवन झालं, तो वर उडत गेला आणि वरी बर्फाच्या लाद्या तयार झाल्या. सहज मात्र पर्जन्याचा मोसम तयार झाला. तुमच्या दारी पाऊस पडला, पाऊस तुमच्या धाब्यावर पडला, पाईपाद्वारे खाली आला, खाली आला गटारीत गेला, गटारीतनं नदीला गेला, नदीतनं महानदीला गेला आणि महानदीतनं कुठे गेला? आला कुठून?
समाधान.
आता तुम्ही तसे कुठून आले माहीत नाही महाराज. जाल कुठे माहीत नाही महाराज.
विचार करायला पाहिजे. बिना विचाराने समाधान होणार नाही. तुम्ही आपण आलो देवाकडून आणि जायचं सुद्धा. हा, अजून सोपं सांगतो. तुम्ही आपण आपल्या बोटात घालणारी अंगठी बनवली, कशाची? सोन्याची. कशातनं बनवली? बिस्किटमधनं बनवली. कशातनं? हा, बिस्किट कशातनं तयार झालं? हा, सोन्यातनं. सोनं कुठे होतं? काय माहिती महाराज, दुकानावर होतं. दुकानावर कुठून आलं? खाणीतून आलं. खाणीतनं कोणी काढलं? ज्याच्याकडे त्याची दृष्टी आहे त्याने काढलं. आता तुमच्याकडनं ती सोन्याची अंगठी हरवली आणि इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की गुडगा गुडगा चिखल तुमच्या गलीत झाला. चिखल, पाणी नाही. अंगठी कुठून आली होती? खाणीतून आली, म्हणजे खाणीतच गेली परत, नाही का? सामान्य सोनं सुद्धा आलं तिथे गेलं. प्राकृतिक सौंदर्य तुमच्या आपल्या दारी आलेला पाऊस समुद्रातनं आला, समुद्रात गेला. मग आता ते पाणी किती प्यालो आपण? किती पेता रोज? कोणी 5 लिटर पेतं, कोणी 10 लिटर पेतं. इतकं पाणी पिऊन सुद्धा ते पाण्यासारखं आम्हाला होता येत. त्या पाण्याला आयडिया आहे कुठून यायचं आणि कुठे जायचं. पण बुद्धिजीवी माणसाला पैसे कमवण्याची आयडिया आहे, पण मी कोण आहे, आलो कुठून आणि मला जायचं कुठे, ही आयडिया आमच्याकडे नाही. विठ्ठल.
क्षणोक्षणी हाची करावा विचार. क्षणोक्षणी हाची करावा विचार. हाची करावा विचार. क्षणोक्षणी हाची करावा विचार.
तरावया पार भव सिंधू,
तरावया पार भव सिंधू,
तरावया पार भव सिंधू.
हो, संत महात्मे आवर्जून सांगतात, प्रत्येक क्षणाला विचार करा, प्रत्येक एकेका क्षणाचा विचार करा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. बाबांचा स्वभाव कसा होता? लई गोड होता. मग आता बाबांना राहू दिलं असतं ना घरात, नाही नाही, का बरं नाही? बाबा देहात होते तोपर्यंत आपले होते, पण बाबा देहातनं निघून गेले, तुम्ही काढून टाकलं बाबांना, ठेवलं नाही. 12 दिवस राहू द्यायला पाहिजे होतं, नाही ठेवलं. का नाही ठेवलं? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपल्यातलं जे मुसमुशीत चैतन्य आहे ते म्हणजे बाबा. आपल्यातलं मुसमुशीत चैतन्य म्हणजे देव. आणि त्या देवाला पाहण्यासाठी तुमच्या आपल्याकडे दृष्टी असली पाहिजे. काय असलं पाहिजे? दृष्टी नसेल तर देव दिसणार नाही. आकार दिसेल, पण आकाराच्या पलीकडे असलेला माझा परमात्मा दिसणार नाही. आकाराच्या पलीकडे असलेलं माझं मुसमुशीत चैतन्य स्वरूप परमात्मा पाहायचा असेल तर मात्र एक काम करावं लागेल. उठा जागे
वारे आता,
उठा जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता,
भावे चरणी ठेवा माता.
सुखविता जन्माच्या
धनदारा पुत्र धन बंधू सोयरे पिसुना.
सुखविता जन्माच्या धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिसुन.
सर्व मिथ्या
जाणून
शरण निघा देवासी, धनदारा पुत्र जन. सगळं मिथ्या आहे. जे सत्य आहे त्याच्याकडे वळा म्हणजे कळेल. पण सत्याकडे वळण्याची आमची तयारी होत नाही. सत्याकडे वळण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला ते आजही जिवंत आहे. पण ज्यांनी असत्याचा साथ दिला, असत्याशी जास्तीत जास्त नातं जोडलं, त्यांचं कुठेही नाव शिल्लक नाही, पुसलं गेलं, पुसलं. म्हणून साच आणि खरे नाम विठोबाचे बरे.
नाम विठोबाचे बरे.
हा, संत महात्मे सांगतात इतरत्र कुठलंही काही कार्य करायचं असेल नसेल ते सोडा, कारण नामाचा जो विचार आहे, नामात आणि देवात अंतर नाही, नाम घेणाऱ्यात आणि नाम देणाऱ्यात अंतर नाही. नामच देव आहे, नामापेक्षा वेगळा देव नाही. सोपी गोष्ट सांगतो, कितीतरी लोक असतील पण एखाद्याच्या नाव निर्देशाने जर का माणसाला बोलवलं तर तोच माणूस उठून इथपर्यंत येईल का? कोणी बी येईल? भाऊ विशाल दादा, कोणी बी येईल का? नाही येणार. ज्याचं नाव घेतलं त्याला हसू आलं, इतरत्र कोणाला हसू आलं का? नाही. नावात एवढी पावर आहे तर माझ्या परमात्म्याच्या नामात पावर नसेल? लई मोठी पावर आहे, इतकी मोठी पावर आहे, पण त्या पावरकडे आम्ही वळत नाही. कारण नामाचा जो विषय आहे तो अगदी गोपनीय आहे.
नाम चांगले चांगले माझे कंठी रावले, माझे कंठी रावले, माझे कंठी रावले.
नाम चांगले चांगले माझ्या कंठी रावले, माझ्या कंठी रावले, माझ्या कंठी रावले.
कपे कोडा उतारिले, मुक्त केले राक्षसा. मुक्त केले राक्षसा. नाम चांगले चांगले माझे कंठी रावले, कपे कोडा उतारिले, मुक्त केले राक्षसा.
नाम चांगले चांगले माझे कंठी
रावले, कपे कोडा उतारले, मुक्त केले राक्षसा.
पण एक गोष्ट इथे महत्त्वपूर्ण आहे ज्ञानोबा, ज्याच्या खिशात पैसे नाही आणि तो थैली घेऊन बाजारात गेला तर काय होईल?
वापस येईन खाली, वापस.
तसं आमचं आहे, आमच्याकडे नामच नाही. कपिकूळ उद्धरलं पण आमचा उद्धार होईल का नाही गॅरंटी नाही.
नाही.
म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया निकपंथा
नाही रे का पंथा जासी जनी, वायानिक पंथा जासी, वायानिक पंथा जासी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा,
नाम परते तत्व नाही रे अन्यथा,
नामा परते तत्व नाही रे अन्यथा,
नाम परते तत्व नाही रे अन्यथा,
वायानिक पंथा जासी जनी,
नामानिक पंथा जासे जनी,
वायानिक पंथा
जासे जनी.
अजून सोपं करून सांगतो. तुम्हाला इथून सुरत जायचं आहे, तुम्हाला कंप्लीट 11:30ला गाडी पकडायची आहे आणि तुमच्याकडे 4 ऑप्शन आहे. एक गाडी 11 वाजता ST जाते, एक गाडी 11:15 वाजता रेल्वे जाते आणि एक गाडी दाराशी पडलेली आहे ती 20 मिनिटात जाते. तुम्ही कोणत्या साधनाने जाल? 11 वाजले, कोणत्या साधनाने जाल? दारी पडलेल्या गाडीला शेल माराल आणि लगेच जाल, नाही का? विलंब करणार नाही. मग तसं ज्ञानोबाराय सांगतात, साधनांचे सार मंत्र बीज हरी आत्मतत्व धरी. हा, जर का तुम्हा आपल्याला फास्ट ग्रोने जर का देवाकडे जायचं असेल, देव व्हायचं असेल, तर नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पथा. हा, कितीतरी साधना करतो आम्ही, कधी इथे अनुष्ठान कधी तिथे अनुष्ठान. अहो जप तप हे तुमच्या आपल्यासाठी नाही, संसारी जीवाला जप तप घडणार नाही. किती बैठकी कराल?
कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम.
कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम,
कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा
एक हरी नाम जपता घडे,
एक हरी नाम जपता घडे, एक हरी नाम जपता घडे.
हो, अहो सोपी रीत तुम्ही आपण आपल्या घरात लेकराला दोन नावं ठेवतो. शाळेचं नाव वेगळं राहतं आणि घरातलं नाव. हा बंट्या कुठे गेला, पण शाळेतले विद्यार्थी त्याचे मित्र येतात, ते म्हणतात सदाशिव कुठे गेला. बाजूवाले म्हणतात सदाशिव आमच्या इथे नाही राहत भाऊ, नाही हेच घर आहे त्यांचं. अरे मग तो बंट्या आहे हो, हा हा तोच. अहो सामान्य नावात तुम्ही आपण सदाशिव ओळखत नाही, तर विशेष नामाचा विचार जर म्हटला तर हरिनामाचा विचार समजत असेल आम्हाला? नाही ना समजत. आणि तो विचार समजून देण्यासाठी तुम्हा आपल्याला या नरदेहाची निर्मिती माझ्या परमात्म्यांनी करून दिली आणि सांगितलं की याच्या पुढे तुम्हाला हा देह भेटेल किंवा नाही भेटणार याची गॅरंटी नाही. आंधळ्याच्या हातात कावडा सापडावा, योगा योगाने सापडला. कशाने सापडला? हा तुम्ही दाणे चारायला टाका तरी कावडा तुमच्या दारी येत, त्याच्यावर जाडं टाका तरी तो त्या जाड्यात अटकत नाही. पण आंधळ्याच्या हातात कावडा सापडावा तद्वत हा उत्तम कोटीचा नरदेह तुमच्या आपल्या हाती लागला. आणि उत्तम नरदेह हाती लागल्यानंतर जर का तुम्ही आपण सोडून दिलं तर काय होईल? फजिती होईल ना. आणि ती फजिती होऊ नये म्हणून नामदेवराय अभंगाचं प्रथम चरण मांडतात.
शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म,
शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म,
शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म।
शेवटची पाळी एक मनुष्य जन्म। शेवटची पाळी एक मनुष्य जन्म। शेवटची पाळी एक मनुष्य जन्म। शेवटची पाळी एक मनुष्य जन्म।
चुकलिया वर्मा फेरा पडे। चुकलिया वर्मा फेरा पडे। चुकलिया वर्मा फेरा पडे। चुकलिया वर्मा फेरा पडे। याती जन्मी वळखी खरा आत्माराम। याती जन्मी वळखी खरा आत्माराम। याती जन्मी वळखी खरा आत्माराम। याती जन्मी वळखी खरा आत्माराम।
चुकलिया वर्मा फेरा पडे। चुकलिया वर्मा फेरा पडे। चुकलिया वर्मा फेरा पडे। याच जन्मी वळखी खरा आत्माराम। याच जन्मी वळखी खरा आत्माराम। याच जन्मी वळखी खरा आत्माराम। याच जन्मी वळखी खरा आत्माराम।